सोलापूरमध्ये एका गर्भवती महिलेला 3 ते 4 महिलांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
सोलापुरात माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील एका गर्भवती महिलेला 3 ते 4 महिलांकडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. शिल्पा कृष्णा मिस्किन वय वर्ष 24 असं मारहाण झालेल्या गर्भवतीचं नाव आहे. जखमी गर्भवती महिलेवर सोलापूर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शहरातील तुळजाई नगर भागात घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. जखमी गर्भवती महिलेची प्रकृती सध्या स्थिर आहे. या गर्भवती महिलेला मारहाण करणाऱ्यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. याबाबतची अधिक माहिती मारहाण झालेल्या गर्भवती महिलेची सासू प्रभावती मिस्किन यांनी दिली आहे.
माझी सून गरोदर आहे सर, 7वा महिना आहे. मग आमच्या घरात त्याचं नवरा बायकोचं भांडण चाललं होतं. मग नवरा बायकोच्या भांडणमध्ये ना माझा मुलगा एक मारला पण त्याला. मग मारल्यावर त्याच्या कारखान्यामध्ये एक मुलगी येते सर शिवायला. मग मुलगी येते शिवायचं, मग तिचं नाव घेतलं नाही आम्ही, काय घेतलं नाही. येऊन त्यांच्या घरचे, त्यांची मावशी, आत्या, त्यांची आई, ते पोरगी सर्व येऊन मारहाण केले. आणि त्यांचा मामासुद्धा आला. मग त्याला बोललं, तुमच्या मुलगीचा आमचा काय संबंध नाही, तुमची मुलगी माझ्या मुलाशी बोलते का नाही आम्हाला माहीत नाही. तर त्यांच्या दारापर्यंत पण आम्ही गेलो नाही सर. त्यांनीच येऊन शिव्यागाळी केले. 4-5 जण होते सर, दोघांसंग मी बोलत होते तर दोघं आतमध्ये जाऊन माझा मुलगा बी होता आणि माझी सुनाकडे त्यांच्या घरचे लोक बी जाऊन मारले सर. असं मारल्यावर पोटाला लागलं सर त्याला. काय नाही सर, आता याला मारले तर पोटाला मार आणायला लागला, याला त्रास झाला सर, आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काय नाही.